आहे. हा भाऊ त्याच्या स्वतःची साक्ष सांगत आहे. ह्या भावाला 3 महिने झाले त्याच्या छातीमध्ये भरपूर दुखत होतं. हा भाऊ डॉक्टराकडे गेला, चेकअप केला, सोनोग्राफी सुद्धा केली, एक्सरे सुद्धा काढला, तरी त्या एक्सरेमध्ये काही दाखवत नाही. हा भाऊ प्रार्थनेमध्ये सुद्धा गेलेला दुसरीकडे, तरीसुद्धा तो आजार तो बरा झालेला नव्हता. हा भाऊ इकडे चार रविवार इकडे प्रार्थनेला आला आणि त्याला थोडं चांगलं वाटायला लागलं. आणि हा भाऊ सांगतो की अचानक एका रात्री माझ्या भरपूर छातीमध्ये दुखून आलं. हा भाऊ तिकडून रात्री इकडं 5 वाजता इकडं आला आणि ब्रदरांना सांगितले आणि ब्रदरांनी त्याच्यासाठी प्रार्थना केली. हा भाऊ सांगतो की त्या क्षणाला तो आजार माझ्या प्रभू येशूने बरा केलेला आहे, म्हणून हा भाऊ प्रभू येशूला धन्यवाद देत आहे. तसंच त्याची गाडी घ्यायची इच्छा होती, ती पण प्रभू येशूने बरी इच्छा पूर्ण केलेली आहे, म्हणून हा भाऊ प्रभू येशूला धन्यवाद देत आहे. आपण पण जरा टाळ्या प्रभू येशूला धन्यवाद देऊया.
संतोष संतोष ठाकरे.
तुम्ही माईकात बोला, माईकात बोला.
संतोष ठाकरे.
तुला काय आजार होता?
मला सातत्य घेत होते ते सातत्यानं असं हे होतं.
किती महिन्यापासून?
3 महिने.
3 महिन्यापासून. आता बरा आहे?
हा, आता बरं आहे.
आपण जोरान टाळ्या वाजवून प्रभू.